नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती स्वागत आहे सर्वांचं. घे, उचल उचल. अरे मामा आहे, अरे मामा आहे मामा. तर मंडळी, तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलं असेल, आम्ही चाललेलो आहे कासारसाई येथे. ड्रायव्हिंग जे आहे ते पंकज करत आहे. बघा, ट्रॅफिक आहे. तर आता आम्ही ट्रॅफिकमुळं भरपूर वेळा थांबत थांबत चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आता मोकळा रोड लागलेला आहे, कारण आम्ही थोडं आउटसाईड आलेलो आहे. तर कासारसाईला जाताना तुम्हाला माहीतच असेल. तर आता कासारसाई जे आहे ते डॅम वगैरे जे आहे ते आम्ही बघणार आहोत, एक्झॅक्टली काय आहे. तर बघा, जंगल एरिया लागलेला आहे. इथून जो रस्ता आहे तो खूप खराब आहे. तर मी तरीही बघा, हे डोंगराळ जो भाग आहे तिथलं मी शूट करून दाखवत आहे. तर फक्त जंगल आहे इथं आणि जंगलाच्या मधूनच आपल्याला जायचं आहे.
फिरायला.
असं कासारसाई जे आहे ते दोन्ही बाजूला डोंगर आहेत आणि मध्ये जे आहे ते पाणी आहे. तरी पण मी बघा, डोंगर जो आहे तो पूर्ण झूम करून दाखवतो. आता हे गवत वगैरे वाळलेलं आहे, ते बघा, पूर्ण जाळलेलं आहे डोंगराच्या आजूबाजूचं. ते पाणी दिसतं का?
हा.
काय म्हणते त्याला?
दिसते की पाणी.
ओके ओके, कसं दिसतंय पाणी?
पाणी.
बघ, आता पाणी खूप आहे.
खूप आहे, दिसत नाही जरा.
दिसतंय की? तू नीट बघ.
बैल बैलगाडी.
बघ ते पाणी भैया.
तेरी
भैया बघतच नाही. आलं पाणी.
तेरी बॅग आहे तिथं.
अरे पाणी बघ, पाणी.
ना, तेरी बॅग आहे तिथं.
बरं, बघ, आलं का पाणी?
हा.
किती पाणी आहे का?
चकलं मंदिर थांबून गेले का?
खूप पाणी आहे, खूप. बघ तिथं काय आहे. हे बघ इथं काय I love you काय लिहिलेलं आहे.
हाती.
बोटिंगला पैसे असते. इथं एक फ्री पार्किंग आहे आणि पुढं सगळं पेड पार्किंग आहे. तर आम्ही फ्री पार्किंग जे आहे ते तिथं लावतात. फ्री पार्किंग म्हणजे बघा, पूर्ण इलाका मोकळाच आहे, इथं कोणी लावू शकता गाडी. चॉकलेट टाकते तू. तर आरवी भैयाला दाखवण्यासाठी आम्ही बदक जे आहेत ते इथं खूप बदक आहेत बघा पुढं. तर आरवीला आणि भैयाला दाखवण्यासाठी आम्ही आलेलो आहे. बदकाला खायला वगैरे देणार आहेत. बघूया येतात का बदक आता. तर बघा किती बदक आहेत आणि एकदम काटावरती आहेत, दिसतात बघा किती भारी. तुम्ही जर खायला वगैरे जर टाकलं, इथं खायला घेऊन आला तर एकदम सगळे पळत येतात आणि काय काय बदक चावतात पण. तर आता बघू शकता, मी आता ह्यांना खाऊ आणलेलं आहे, म्हणजे खाऊ आणलेलं नाही आहे, थोडंसं कोणाचं भैयाचं चिप्स होतं भैयाच्या हातामध्ये, तर तेच मी आता टाकणार आहे. तर आता बघा, मी चिप्स वगैरे टाकायला चालू करतो. हा बघा, मी चिप्स टाकायला लागलो आहे. तर बघा, सगळे लगेच वरती येऊन खायला लागलेले आहे. तर एकानं मला चावलेलं आहे.
टाकलं.
बस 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 बस, ते टोचा घालते ते.
तो बघ, खूप छान आहे आर्या, त्याचा काढ ना. निळी मान आहे बघ त्याची, किती छान.
तर एकच चिप्स माझ्याकडे होतं, ते सगळंच टाकून दिलं. तर आता बघा, ते संपल्यानंतर लगेच आत निघून जातात, थांबतच नाही आहेत. खायला संपलं का निघून जातात आणि कोणी टाकायला लागलं परत आणि येतात.
ती मारी.
भैया, जाऊया बदक बघायला जाऊया?
नाही नाही.
चल की जाऊया. उगते बदक कशी खेळायला आले ते. इथं डॉग आहे.
हे नको डॉग.
कसं आहे डॉग? हात लावतो डॉगला?
पाण्यात जाईल तो.
अरे, बदक बघणार?
पप्पा, आता कुठं गेले?
तिथंच उभार, तिथंच उभार पिल्ल्या.
पाण्यात गेले का?
अरे, बदक बघ ना तिकडं.
ना.
पुढं जाऊन बघ जा.
मुलगा पाण्यात उभायला लागले का?
काय काय कुत्रं मागं जायला आले रे. रोहित, काय आणलं का तू? बघा मंडळी, अशा तऱ्हेने मी खाऊ वगैरे दिलेला आहे बदकांना. तर आता आम्ही जाणार आहोत वरती, म्हणजे पुढचा एक स्पॉट आहे कोणता तरी. तर व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय, मी इथून तुम्हाला दाखवतो. खाली बदकं वगैरे आहेत बघा. आणि घरी घर का आपलं काय जवळ जाईल.
सेल्फी पॉइंट.
सेल्फी पॉईंट वगैरे आहे रे ते. कासारसाईला आल्यानंतर लक्षात ठेवा, तुम्हाला सनसेटच्या टायमिंगला यायचं आहे तरच तिथे एन्जॉय करायला भेटणार आहे आणि थोडासा पीस ऑफ माइंड एकदम बसायला वगैरे चांगला आहे. बघा, सगळा व्ह्यू तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, ह्या बाजूला लहान मुलांचं पण खेळण्यासाठी काय काय आहे. इकडं बोटिंग वगैरे आहे आणि बाकी मधा स्पेस मोकळा आहे. आता आरवी बघा, हळूहळू यायचं आरवी, हळूहळू ये की खाली ये, ये पिल्ल्या, ये लवकर.
नाही, तिथं पाणी जाते.
पाणी पाणी
काय हवे तिथे?
कसं उडायला आलंय
हा, कसं करते? पप्पा, आता बघ.
बोट? कुठे गेले बघ बोट.
पप्पा, पाण्यात उठले बूट.
लय लांब जाऊन, लय लांब जाऊन येते बोट.
पप्पा, पाण्यात बोट सगळी बोट होऊन जाईल सगळे बोट.
आली बघ बोट आली. किती फास्ट बोट पळायला आली तो. वाव, बघ किती फास्ट यायला आली आहे का? किती फास्ट आहे ग भया तो, ती किती फास्ट बोट चालली. पडत नाही बघ. हा, पडते का पाण्यात?
नाही.
वाव, बघ किती फास्ट पळवती. आला गेला, अजून एक राऊंड मारतोय वाटतं तो. वाव.
आम्ही हळू चालवणार. गेला पप्पा, सगळ्या बोट खाली.
तर बघा, प्रिया, आरवी, भैया सगळे पुढं बसलेले आहेत. मी मागं बसल्यामुळं सगळ्यांची तोंड पुढं आहेत. तर पंकज मामा आहे, रोहित मामा आहे, तर सगळे पुढं बसलेले आहेत. तर मी मागं असल्यामुळं कोणाचाच
बोट पूरी ऐसी ऐसी हिल रही थी. ऐसी करेंगे अपन एक बार. शिवन्या, इकडे बघ. मत पट रहा है पानी. वाव. स्पीड वाढवा. स्पीड मस्त आहे ना, एवढंच आहे. किती हात घाल.
वाटा बघ कसं मारतो.
बाबू, नको रे बाबू, बाबा.
आरवी, भैया, भैया कुठे गायब झाला? बघा, आम्ही खास आरवी आणि भैया दोघांसाठी फक्त बोटिंग केलेले आहे, कारण या दोघांना समजावं की बोटिंगमध्ये बसल्यानंतर कसं वाटतं. कारण प्रत्येक वेळेला आरवी मला म्हणायची की बोटमध्ये बसूया, बोटमध्ये बसूया. चित्रामध्ये फक्त दाखवलं होतं, त्याच्यामुळे आम्ही आज बसलेलो आहे. तर आम्हीही एन्जॉय केलेला आहे, कारण दोघेजण मामा आलेले, रोहित आणि पंकज मामा. तर दोघं आल्यामुळं आम्ही इथं प्लॅन केला. आता वरती बघा कसं ढगाळ वातावरण वाटतंय, पण पाऊस काय पडणार नाही आहे, कारण पावसाळा नाही आहे. तर वातावरण बघा कासारसाईला इतकं मस्त वाटलं ना, वाटलं नव्हतं येताना की असेल एवढं. वरती तर बघा पूर्ण ढगाळ वगैरे झालेलं दिसतंय आणि खाली बघा असं आहे. ॲक्च्युली आमचं टायमिंग चुकलेलं आहे.
ये बोटिंग फ्री मिलता उसको. हाँ.
बघा मंडळी, हा गोवा नाही आहे, हे आपलं आहे कासारसाई, ते पण पुण्यामध्ये. तर इतकं छान रायडिंग आणि इतकी मज्जा येते. तर गोव्याला जाण्यापेक्षा पुण्यातल्या पुण्यात तुम्ही येऊ शकता, खूप जवळ आहे. पुण्यातलं कोण असेल तर लगेच येऊ शकता. इथं बघा, इथं काहीतर आहे काय.
हा, ते मध्ये का भरतंय का ते?
नहीं, पर बोट में बैठेंगे.
अरे तिथे बघू, विचारायचं का ते? जाते का ते? हा.
भैया आणि अरविंद आज खूप एन्जॉय केला. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय सर्वांना.